श या अक्षराचे शब्द वाचन पहा. श या अक्षराचे या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्याचं वाचन मी या ठिकाणी करतोय. पहा. दोष, औषध, विषय, भाषा, षष्ठी, षष षटकोन, षटभुज, षटक, भाषण, चषक, विशेष, आषाढ, पौष, षटकार, षडयंत्र, विष, पुरुष, हर्ष, वर्ष, भूषण, पोषण, षण्मास, धनुष्य, कृषी, नष्ट, कष्ट, वितुष्ट, षटपदी, विषाणू, षंढ, षट, ऋषिकेश, ऋषी, षोड, शेषराव, शेष, शेषनाग, औषधी, उष्ण, अष्ट. पहा, षटकोणाचं श आणि शहामृगाचं श यात फरक आहे. यातील हा फरक लक्षात घ्या आणि षटकोणाच्या शचे हे शब्द आपल्या वहीत लिहून काढा.